खोडव्यावर करपा पडला होता, पानं लागली की करपायला, घेतली की फवारणी, जाग्यावर करपा स्टॉप. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, लागणी बी करप्या अटॅक करतोय आणि दोन तीन महिन्याच्या खोडव्या बी अटॅक करतोय. पाऊस सारखाच चालू आहे आणि खोडव्या पिकाला आपण खाजगी नसेल की नाही काय सोडत, मग तर करप्या भयानक अटॅक करतोय. आता करप्यावर काय फवारणी घ्यायची, तर आज आपण एम पंचेचाळीस लिटरला दोन ग्रॅम वापरत आहे. दुसरा आपण त्याच्यासोबत घेतलंय कोनिका, ही बी आपण लिटरला दोन ग्रॅम वापरलेलं आहे. दोन्हीचं कॉम्बिनेशन जबरदस्त आहे. आधी दोन्ही पुढं इरगळून घ्यायचं बादलीत टाकून व्यवस्थित, नाही तर डायरेक्ट बॅलरमध्ये वतलं की ते खाली बोडाला जाते आणि रिझल्ट जाणवत नाही. पूर्णपणे इगरून घ्यायचं आणि मग बॅलरमध्ये वतायचं. आणि कसं आहे माहिती आहे का, खोडव्यावर जर आपण दुर्लक्ष केलं तर सगळी पानं करपडत वर जाते ती आणि परत आपल्याला परत पस्तावाच करावा लागणार. दुसरं आपण स्टिकर घेतलंय, स्टिकर आपण पन्नास एम एल घेतले, ज्या त्या कंपनीचं जसं जसं प्रमाण असतं. हे टिपकं बघू शकता, हे करप्याचं टिपकं आहे. आणि फवारा आपण एस टी पी वापरतो, बारक्या पंपांना औषध बसत नाही, त्यामुळे तुम्ही बी फवारा शंभर टक्के एस टी पी वापरा. एस टी पीनं फवारा सगळीकडे बसला जातो. आणि तुम्ही स्प्रे बघू शकता, प्रॉपरली आपण एकाड एक पट मारत आहे. पाल्या पट्यात काय नळी चालत नाही, पण आपण जी स्प्रे घेतोय ती इकडून मारायला चालू केली तिकडून बाहेर स्प्रे निघती, म्हणजे दोन्हीकडनं संरक्षण होतंय.